नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत खानदेशी झणझणीत अशी मसाला न वाटता तयार होणारी शेवभाजी. तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर ते आपण आता बघूया. त्याआधी तुम्ही अजूनपर्यंतही आपल्या उत्कर्षा किचन कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे सात ते आठ लसूण. लसूण मस्त असे ठेचून घेतले. काश्मीरी लाल तिखट हे इथे ऑप्शनल आहे. अर्धा टीस्पून घरगुती लाल तिखट, अर्धा टीस्पून धना पावडर, एक टेबलस्पून बेसन पीठ, दोन मीडियम साईजचे कांदे, कांदे आपण बारीक चिरून घेतले आणि दोनशे ग्रॅम भाजीचे शेव. तर सर्वात आधी आपण कढईमध्ये बेसन पीठ मस्त असे मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. तर बेसन पीठ हे आपण मस्त असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजून झाल्यानंतर ते आपण आता काढून घेऊ. नंतर त्याच कढईमध्ये आपण आता एक ते दीड पळी तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून जिरे घालायचे. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण, लसूण छान गोल्डन झाला की यात बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा आपल्याला मस्त असा गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडा जास्त लालसर होईपर्यंत परतून घेतला तरी चालतोय, कारण भाजी ही अजून छान आपली टेस्टी होते. या भाजीबद्दल सांगायचे झाले तर ही भाजी मला माझ्या वडिलांनी शिकवली आहे. आत्तासुद्धा माहेरी गेल्यानंतर कधी शेवभाजी खायची इच्छा झाली तर माझे वडीलच ही भाजी आमच्यासाठी खूप आवडीने बनवतात. काही ठराविक अशा भाज्या आहेत, त्या भाज्या माझे वडील अतिशय उत्तम अशा बनवतात. तर कांदा आपला परतून झाला आहे, तर आता आपण यामध्ये लाल तिखट घालूया. त्यानंतर धना पावडर आणि गरम मसाला. तर हा खानदेशातील स्पेशल असा गरम मसाला आहे, याला खडा मसाला असेही म्हणतात. तर हे सर्व आपण आता एकत्र करून घेणार आहोत. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालतोय म्हणजे हे मसाले आपले जळणार नाही. त्यानंतर यामध्ये आपण भाजून घेतलेले बेसन पीठ घालायचे आणि मस्त असं एकत्र करून घ्यायचे. बेसन पीठ हे जर थोडं कोरडं होत असेल तर यामध्ये आपण पुन्हा थोडं पाणी घालून हे एकत्र करून घेऊ, म्हणजे आपलं बेसन हे व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये एकत्र होईल. त्यानंतर यामध्ये आपण आता एक ग्लास थंड पाणी घालतोय आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे आणि याला आपण आता एक उकळी आणून घेणार आहोत.
तर बघा आपली छान एक उकडी आता आलेली आहे. तर यामध्ये आपण आता शेव घालूया आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर पेरायची आहे आणि याला आपण आता एक मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. एक मिनिट झाल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. तर तयार आहे आपली झटपट तयार होणारी खानदेशी झणझणीत अशी शेवभाजी. तर गरम गरमच आपल्याला ही खायला घ्यायची आहे. तुम्ही पोळीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकताय. तर मस्त अशी लगेचच तयार होणारी आपली ही भाजी आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवीन येणाऱ्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन हे येत राहील. तर चला मग भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.